शुभविवाह या मालिकेच्या 4 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये फायनली आता इकडे अमोलीचं बाळ सापडलंय आणि सत्याचा पण भयंकर उलगडा झालाय. भूमीला हे बाळ ज्या ठिकाणी सापडलंय त्या ठिकाणचा सगळा ॲटमॉस्फिअर, रागिणी आणि पौर्णिमाचं सगळं कारस्थान या सगळ्यामध्ये आता गोष्टींचा कसा उलगडा झालाय, गोष्टी कशा पद्धतीने झालेल्या आहेत, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे आता अमोलीची खूप चिडचिड होत असते. भूमीनेच बाळाला पळवले, भूमीनेच बाळाला पळवले असं म्हणत ज्या वेळेला भूमी घरात एंटर करते आणि भूमी विचारायला ते काय झालं अमोली, बाळ कुठे आहे, असं कसं बाळ गायब झालं असं म्हणत आता इकडे भूमी या सगळ्यामध्ये आतमध्ये घरामध्ये शिरल्यावरती ज्या वेळेला हे सगळं विचारायला लागते त्यावेळेला मग मात्र आता इकडे अमोली तिच्याच अंगावरती ओरडते. अमोली तिच्या अंगावरती ओरडत म्हणते, तू विचारतेस, तूच माझ्या बाळाला गायब केलंस, तूच माझ्या बाळाला गायब करून या सगळ्यामध्ये मला आत्ता विचारतेस बाळ कुठे आहे. रागिणी हे सगळं पाहत असते आणि तिला खूप आनंद होत असतो. भूमी म्हणते, काय बोलतेस तू, मी का बाळाला गायब करीन? अगं मी 2 वेळेला घरी येते, बाळाला पोटभर पाजते, मला बाळाचा सहवास मिळतो. 2 वेळेला जर का बाळ माझ्याकडे राहत असेल तर या सगळ्यामध्ये मी का हे सगळं करेन? असं काय करतेस तू अमोली? अगं खरंच मी बाळाला किडनॅप केलेलं नाहीये किंवा बाळाला कुठे ठेवलेलं नाहीये. अमोली म्हणते, गप्प बस, 2 वेळेचं भेटणं हे तुला पुरेसं पडत नव्हतं, 2 वेळेचं भेटणं पुरेसं पडत नव्हतं आणि म्हणून तू माझ्या बाळाला माझ्यापासून तोडण्याचं काम केलेलं आहेस असं म्हणत इकडे आता चिडलेली अमोली भूमीवरती घाणेरडे आरोप करत असते आणि तिच्या अंगावरती धावून धावून जात असते. हे सगळं होत असताना पारितोष आता तिचा हात धरतो आणि ऐक ना अमोली, ऐक ना मी काय बोलतो ते, अमोली तू असं बोलू नकोस. यावरती आता इकडे आकाश म्हणतो, अमोली का वेड्यासारखं करतेस, भूमी असं काही करणार नाहीये. यावरती अमोली म्हणते, तुम्हाला हिच्यावरती विश्वास असेल पण मला हिच्यावरती बिलकुल विश्वास नाहीये, मी हिला या सगळ्यामध्ये कधीच माफ करू शकत नाहीये. बोल माझं बाळ कुठे आहे? प्रत्येक वेळेला तुझा माझ्या बाळावरती डोळा होता, प्रत्येक वेळेला तू माझं बाळ पळवण्याचा प्रयत्न केलेला आहेस, माझ्याकडून बाळ हिसकावून घेण्याचा प्रयत्न केलास, बोल लवकर बाळ कुठे आहे असं म्हणत अमोलीचं एकच चालू असतं, एकच चालू असतं. ती सतत भूमीवरती आरोप करत असते आणि बाळाला कुठे टाकलंस ते सांग. यावरती भूमी सांगायला लागते, अमोली ऐक ना, अगं असं काहीच नाहीये. यावरती अमोली म्हणते, मग तू कुठे होतीस, सांग मला तू कुठे होतीस. त्यावरती मग आता आकडे आकाश सांगायला लागतो, अगं असं काय करतेस अमोली, ती माझ्यासोबत ऑफिसमध्ये होती, अगं आम्ही दोघं जण ऑफिसमध्ये होतो असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच अमोली, माझ्याकडे पुरावा आहे, तू हे सगळं केलंस ना या गोष्टीचा माझ्याकडे पुरावा आहे. त्यावरती भूमी म्हणते, पुरावा कसला पुरावा? यावरती अमोली सांगते, हे बघ, हे तुझंच कानातलं आहे ना, हे तुझं कानातलं मला माझ्या मनीमाऊच्या पाळण्यामध्ये सापडलं असं म्हटल्यावरती मग आता भूमी ते कानातलं पाहते. इकडे आता ज्या वेळेला अमोली पारितोषला वगैरे फोन करत असते ज्या वेळेला पारितोषला फोन लावत असते आणि त्यावेळेचं आपल्याला दाखवलं जातं फ्लॅशबॅकमध्ये. अमोली सांगत असते, आपलं मनीमाऊ कुठेच भेटत नाही आहे, मनीमाऊ भेटत नाही आहे, कुठे गेली असेल माझी मनीमाऊ, आपल्याला पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला पाहिजे. आणि असं म्हणत या सगळ्यामध्ये आता अमोली फोन करत असते. जेव्हा अमोली फोन करत असते त्यावेळेला तिचं लक्ष पाळण्याकडे जातं आणि पाळण्याकडे ज्या वेळेला लक्ष जातं त्यावेळेला तिला आता भूमीचं ते कानातलं दिसतं आणि त्यावेळेला ती अस्वस्थ होते आणि ती विचार करायला लागते, हे तर भूमीचं कानातलं आहे, म्हणजे भूमीने माझ्या बाळाला या सगळ्यामध्ये आता गायब केलेलं आहे. असं म्हणत इकडे आता अमोली विचार करते आणि ते कानातलं घेऊन आता मी भूमीच्या इकडे जाऊन तिला या सगळ्यामध्ये आता मी बरोबर धडा शिकवते असं म्हणत ते कानातलं घेऊन ती भूमीच्या समोर आलेली असते. ज्या वेळेला ती भूमीच्या समोर येते आणि ती म्हणते, बोल आत्तासुद्धा हेच म्हणशील का की या सगळ्यामध्ये हे कानातलं तुझं नाही आहे म्हणून, किंवा हे कानातलं तुझं हे नाही आहे? यावर ती भूमी म्हणते, हो हे माझंच कानातलं आहे, काहीही झालं तरीसुद्धा हे कानातलं माझं आहे, मी नकार देणार नाही, पण मी दोन वेळेला तुमच्या घरी येते, दोन वेळेला घरी येते आणि त्या वेळेला कदाचित हे कानातलं पडलं असेल, मी नाही म्हणत नाहीये, पण मी त्या दिवशी हे कानातलं घालून आलेच नव्हते. असं म्हटल्यावर ती अमोली सांगायला लागते, तू कितीही खोटारडेपणा केलास ना तरी या सगळ्यामध्ये आता मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये, तू खोटारडी आहेस, तूच आमच्या घरी आली होतीस आणि हे तुझंच कानातलं आहे, तुझं कानातलं या सगळ्यामध्ये आमच्या घरी पडलं होतं, माझ्याकडे पुरावा आहे. यावरती भूमी म्हणते, नाही अमोली, तू उगाचच माझ्याबद्दल गैरसमज करून घेती आहेस. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अमोली सांगायला लागते, मग तू कुठे होतीस ते मला सांग. आकाश म्हणतो, मी बोललो ना ती ऑफिसमध्ये होती म्हणून. यावरती ती सांगते, त्याच्यानंतर कुठे गेली होती? असं म्हणत भूमीला ती बरोबर ट्रॅपमध्ये अडकवते. ज्या वेळेला ती भूमीला हा प्रश्न विचारते त्यावेळेला भूमीकडे खरं तर उत्तर नसतं. इकडे तोपर्यंत हा सगळा प्लॅन केलेला असतो. इकडे पौर्णिमाने भूमीचं कानातलं चोरलेलं असतं आणि भूमीचं कानातलं चोरून ती आता रागिणीला दाखवते की हे भूमीचं कानातलं मी पाळण्यामध्ये ठेवणार आहे आणि पाळण्यामध्ये ठेवून आपण हे बाळ चोरले पण आरोप येणार भूमीवरती, पण तरीसुद्धा भूमीकडे सगळ्यांची नजर कशी जाणार? रागिणी म्हणते, त्याची काळजी तू करू नकोस, मी या सगळ्यामध्ये आपण केलेल्या कारस्थानाचं हे सगळं भूमीवरती खापर कसं फुटेल याची सर्वतोपरी मी काळजी घेणार आहे, त्याची चिंता करायची तुला गरज नाही. तिच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळाच घाणेरडा प्लॅन असतो आणि तो प्लॅन ती वर्कआउट करणार असते. म्हणून आता भूमीचं कानातलं चोरून त्या बाळाच्या पाळण्यात ठेवून पौर्णिमा बाळाला पळवते आणि रागिणीने सांगितलेल्या सेफ ठिकाणी घेऊन जाते, जिथे पाळणा वगैरे सगळ्याची सोय केलेली असते. तोपर्यंत रागिणीसुद्धा तिकडे आलेली असते आणि काय चाललंय हे सगळं अगं अमोली, भूमी जर का म्हणत आहे ना की तिने बाळाला किडनॅप नाही केलंय तर तिने बाळाला खरंच किडनॅप नसेल केलं, भूमी आमची खोटं नाही बोलत. यावरती मग आता सांगायला लागतो, इकडे आता बोलायला लागते ती की मग तू सांग तू कुठे होतीस, मला ही गोष्ट कळलीच पाहिजे की तू कुठे होतीस, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता विचारते. भूमी विचार करते, आत्ता जर का सगळ्यांच्या समोर मी सांगितलं की मी आता वकील म्हणजे मी आता गायकवाड इन्स्पेक्टरांच्या इथे गेले होते तर आकाशचा माझ्यावरती विश्वास बसणार नाही आणि आकाश या सगळ्यामध्ये आता मला आधीच बोलला होता की तू या संदर्भात पुन्हा पुन्हा चौकशी करू नको आणि मी तिकडे गेले हे जर का समजलं आकाशला तर आकाश या सगळ्यामध्ये माझ्यावरती चिडेल. नाही नाही, सध्या तरी मी सांगू शकत नाही. त्यावरती अमोली म्हणते, बोल ना कुठे गेली होतीस तू, बोल ना कुठे गेली होतीस तू, सांग ना. यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, अमोली ऐक ना, मी तुला जे सांगते त्या गोष्टी जरा नीट ऐक प्लीज. अगं मी खरंच बाळाला नाही चोरलेलं आहे, मी बाळाची शपथ घेऊन सांगते. भूमीने बाळाची शपथ घेतल्यावरती सुद्धा आता अमोलीला या सगळ्यामध्ये काहीही ऐकायचं नसतं. ती म्हणते, खबरदार खबरदार जर माझ्या बाळाची खोटी शपथ घेतलीस तर. यावरती मग आता पारितोष म्हणतो, भूमी भूमी तू मला फक्त एकच गोष्ट सांग की खरंच तुला या सगळ्यामध्ये काही माहिती आहे का, बाळाबद्दलची काही माहिती, जी माहिती आम्हाला माहिती नाहीये असं तुला काही माहीत असेल तर तू सांग. यावरती तिकडे आता आकाश येतो आणि पारितोष जर का भूमीने या सगळ्यामध्ये बाळाची शपथ घेतलेली आहे तर बाळाची शपथ घेऊन भूमी कधी कधी खोटं बोलणार नाही याच्यावरती माझा विश्वास आहे. भूमीवरती तू अविश्वास दाखवू नको. भूमी बाळाची शपथ खोटी घेणार नाही, कारण बाळावरचं प्रेम, बाळावरची आपुलकी ही मी पाहिलेली आहे ना तिची, त्यामुळे तिच्यावरती घाणेरडे आरोप करू नका. भूमी जर का बोलते की तिने नाही बाळाला पळवलंय तर नाही पळवणार, भूमी हे असं काही करणार नाही, या गोष्टीवरती तुमचा नसला तरी माझा ठाम विश्वास आहे. यावरती अमोली म्हणते, मग दुसरं बाळ चोरण्याचा मोटिव्ह कुणाकडे होता, कोण माझ्या बाळाला चोरेल, ते काही नाहीये, माझं बाळ माझ्याजवळ दे, भूमी माझं बाळ दे. अमोली हट्टाला पेटलेली असते आणि भूमी विचार करते कुणी केलं असेल हे सगळं, माझ्या पिल्लूला कुणी किडनॅप केलं असेल. भूमीला आपल्यावरती झालेल्या आरोपाच्या पेक्षा जास्त या सगळ्याचं वाईट वाटत असतं की पिल्लूला किडनॅप करण्यात आलेलं आहे आणि ती अस्वस्थ होते. इकडे तोपर्यंत पौर्णिमाने ज्या ठिकाणी रागिणीने तिला सांगितलेलं असतं त्या ठिकाणी आता इकडे बरोबर बाळाला किडनॅप करून ठेवलेलं असतं आणि बाळाला बरोबर पाळणा वगैरे या सगळ्या गोष्टी आणून तिने आता तिकडे व्यवस्थित खेळत ठेवलेलं असतं. तितक्यात रागिणीचा फोन येतो आणि पौर्णिमा जे काही कारस्थान केलंस ना एकदम चपखल बसलंय बरं का या सगळ्यामध्ये.
तू ना अगदी तुझं काम योग्य पद्धतीने केलंय. तू जी आग लावलेस ना ती आग अशी काही इकडे पेटले ना की या सगळ्यामध्ये वणवा निघालाय, धूर निघतोय आणि भूमी त्याच्यामध्ये भस्मसात होणार आहे. आता आपल्याला कोणत्याही गोष्टीची काळजी करायची गरज नाही आहे, सगळं सगळं आपल्या मनाप्रमाणे झालेलं आहे असं म्हणत निर्लज्ज रागिणी भूमीवरती आरोप करून आता पौर्णिमाला शाबासकी देत असते. बरं, इतकंच करून तिचा आता भागत नाही. ती सांगते, हे बघ, हा इतकाच प्लॅन नाही आहे, याच्या पुढचा प्लॅन सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि तो प्लॅन तुला वर्कआउट करायचा आहे. यावरती आता इकडे पौर्णिमा म्हणते, आता काय मी करायचं आहे? त्यावरती रागिणी म्हणते, मी सांगते पुढे काय करायचं आहे ते. असं म्हणत रागिणी तिला आपला सगळा प्लॅन समजावून सांगते आणि त्याच वेळेला रागिणीचा माणूस जो रागिणीने पाठवलेला असतो तो माणूस आता पौर्णिमाने जिथे बाळाला ठेवले तिकडे येते. त्यावरती पौर्णिमा दार उघडते आणि कोण हवे तुम्हाला? यावर तो सांगतो, मला रागिणी पटवर्धन यांनी पाठवलेला आहे. त्यावरती फोनवरती रागिणी सांगते, हा तो माझा माणूस आहे, तू आता एक काम करायचं, बाळाला त्याच्या हवाली करायचं आणि तिकडून ताबडतोब तू निघून यायचं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे पौर्णिमा सांगते, ठीक आहे, तुम्ही जसं सांगाल तसं मी करते. आता पुढचा एक डाव पौर्णिमाने केलेला असतो, पुढचा डाव तो माणूस पूर्ण करणार असतो. रागिणीचा खतरनाक प्लॅनमध्ये स्वतः रागिणीच अडकणार असते. या सगळ्यामध्ये आता पौर्णिमाला रागिणी म्हणते, तू ताबडतोब तिकडून निघ, तू तिकडे थांबलीस ना तर खूप मोठी गडबड होऊ शकते. असं म्हणत तिने या सगळ्यामध्ये आता मात्र पौर्णिमाला तिकडून निघून जायला सांगितलेलं असतं. पौर्णिमा निघून गेल्यावरती आता तो माणूस त्या बाळाच्या इथे खेळणी वगैरे ठेवून बाळाला गप्पा करण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत रागिणीची आता पुढची खेळी सुरू होते. ती त्या माणसाला फोनवरती सगळ्या इन्स्ट्रक्शन देते, तुला काय करायचंय माहिती आहे ना, तुला या सगळ्यामध्ये आता पुढची खेळी खेळायची आहे जेणेकरून आपल्याला पुढचा डाव साधता येईल. असं म्हणत ती आता त्याला सगळे पुढची माहिती सांगते. तोपर्यंत भूमी इकडे उदास असते, आपल्या रूममध्ये येते. मनू तिला रूममध्ये घेऊन येते आणि ताई ताई तू शांत हो बरं. यावरती आता भूमी सांगायला लागते, मनू कशी शांत होऊ, तू मला सांग, इतकं सगळं होऊन आपलं पिल्लू गायब झालंय, मला खरंच खूप चिंता वाटते पिल्लूची. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मानसी सांगायला लागते, ताई हे बघ, तू काळजी करू नकोस, सगळ्या गोष्टी नीट होतील, पिल्लू सापडेल. यावरती भूमी म्हणते, कसं सापडेल, पिल्लू कुठे असेल, कुणी हे सगळं केलं असेल, माझ्या सुखाला कुणाची तरी नजर लागलेली आहे. मला या सगळ्यामध्ये ना खूप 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 वाईट वाटतं आहे की या सगळ्यामध्ये पिल्लूवरती हे सगळं संकट कोडवलंय, कोणीतरी हे सगळं मुद्दाम करते. त्या दिवशी आकाशला मारण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि या सगळ्यामध्ये आज पिल्लूला गायब केलेलं आहे. माझं सुख कुणाकुणाला बघवत नाहीये, कोण करत असेल हे सगळं, मला खरंच काही कळत नाहीये. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे भूमीला अस्वस्थ झालेली असते आणि तिला कळत सुद्धा नसतं की आपण या सगळ्यामध्ये काय करायचं आहे, पिल्लूला कुठून शोधून काढायचं आहे. त्यावेळेला आता इकडे सांगायला लागते मानसी, ताई ताई तू शांत बस बरं, मी आलेच. असं म्हणत ती आता भूमीला तिकडे ठेवून पाणी वगैरे आणण्यासाठी ज्या वेळेला जात असते त्यावेळेला भूमीच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो की काहीही करून मला या सगळ्यामध्ये पिल्लूला शोधून काढलं पाहिजे. बरं, हे सगळं चालू असताना भूमीला त्या माणसाचा कॉल येतो. त्या माणसाचा कॉल आल्यावरती अननोन नंबरवरून कुणाचा कॉल आलाय म्हणून आता भूमी ते सगळं पाहते आणि भूमी पाहते आणि तो कॉल रिसीव्ह करते. त्यावरती तो माणूस सांगायला लागतो, तुम्हाला जर का तुमचं बाळ सुखरूप हवं असेल तर या सगळ्यामध्ये आता मी सांगतोय त्या ठिकाणी या. असं म्हटल्यावरती भूमी म्हणते, कोण आहात तुम्ही? तुम्ही का माझ्या बाळाला किडनॅप केलेला आहे? यावरती तो माणूस सांगायला लागतो, त्या प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे नाही आहेत. तुम्हाला जर बाळ हवंय तर इकडे या, पण जर तुम्हाला बाळ जिवंत हवे किंवा सुखरूप हवे तर या सगळ्यामध्ये मी जे सांगतो तितकंच करा. पोलीस काय, पण या घरामधील कोणत्याही व्यक्तीला कळलं नाही पाहिजे की बाळ हे माझ्याकडे आहे. तुम्ही एकट्यानेच यायचं आहे, कळतंय का? असं म्हणत तो माणूस आता इकडे भूमीला मुद्दामच या सगळ्यामध्ये एकटं यायला सांगतो रागिणीच्या ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी, जेणेकरून भूमी तिकडे एकटी येईल आणि मग आता सगळ्यांना दाखवायचं की बघा बघा ही भूमी बघा, ही भूमी बघा, आपल्याच बाळाला किडनॅप करून इकडे ठेवलेलं आहे. यावरती भूमी म्हणते, तुम्ही मला ॲड्रेस पाठवा, मी ताबडतोब तिकडे पोहोचते. असं म्हटल्यावरती आता इकडे तो माणूस सांगायला लागतो, मी तुम्हाला ॲड्रेस पाठवतोय, पण पुन्हा तुम्हाला मी एक गोष्ट सांगतोय, तुम्ही तिकडे एकट्यानेच यायचं आहे, कुणा कुणाला आणायची काही गरज नाही आहे. असं म्हणत आता तो भूमीला पुन्हा एकदा इन्स्ट्रक्शन देतो. भूमी त्याला हो म्हणून सांगते आणि त्यानंतर मग भूमी ताबडतोब त्या ॲड्रेसवरती जायला निघते. जेव्हा भूमी त्या ॲड्रेसवरती जायला निघते तोपर्यंत इकडे अमोली रडत असते. रडणाऱ्या अमोलीला खोटी खोटी सिंपती दाखवत इकडे रागिणी सांगत असते, अमोली अमोली तू काळजी करू नकोस, तू एक काम कर बरं, तू इकडे आई योगेश्वरीच्या समोर हात जोड. आमच्या इथली आई योगेश्वरी हे न खूप जागृत दैवत आहे, तू तिच्याकडे प्रार्थना कर की तुझी मुलगी लवकरात लवकर तुला सापडू दे. चल अमोली ये इकडे म्हणत, असं म्हणत इकडे आता रागिणी अमोलीला हाताला धरते आणि अमोलीला हाताला धरून ती आता इथे आणते आणि विचार करत असते, ही भूमी अजून का नाही आली? मी आत्तापर्यंत त्या माणसाला फोन करायला सांगितला होता, भूमी यायलाच पाहिजे होती. असं म्हणत ती अमोलीला मुद्दामच देवी आईच्या इथे आणते, जेणेकरून तिकडून जाणारी भूमी तिला दिसेल. आणि आता भूमी तिकडून खाली येते सुद्धा. भूमी ज्या वेळेला खाली येते त्यावेळेला अमोली देवाच्या इथे पाया पडत असते आणि ती देवाला सांगत असते, माझी मनुमाऊ जिथे कुठे असेल ना, मनीमाऊला लवकरात लवकर माझ्या ताब्यात दे, मनीमाऊला लवकरात लवकर माझ्या हातात दे. असं म्हणत ती आता माझ्या मुलीला भेटू दे ही योगेश्वरी आईकडे प्रार्थना करत असताना रागिणी लपून बसलेली असते. लपून बसलेली रागिणी या सगळ्यामध्ये विचार करते, भूमी आली का, आली का, भूमी येते. आल्यावरती मग आता इकडे भूमी हळूच तिकडून पळून जाण्याचा प्रयत्न करणार असते, पण त्याच वेळेला आता मात्र इकडे रागिणी विचार करते, अगं मूर्ख अमोली बघ तिकडे, मूर्ख अमोली बघ तिकडे, काय चाललंय तुझं? असं म्हणत ती आता अमोलीला तिकडे बघण्यासाठी प्रार्थना करत असते. त्याच वेळेला अमोलीचं लक्ष नसतं आणि अमोली देवाचा धावा करत असते.
पण ज्या वेळेला भूमी आता त्या दारातून गुपचूप पळून जाण्याचा प्रयत्न करत असते त्यावेळेला मात्र अमोलीचं लक्ष जातं आणि अमोली विचार करते, ही भूमी अशी चोरासारखी घाई गडबडीत कुठे गेली? नाही नाही, मला हिचा पाठलाग केलाच पाहिजे असं म्हणत मग मात्र अमोलीसुद्धा आता भूमीचा पाठलाग करण्यासाठी तिच्या मागोमाग जायला लागते. ज्या वेळेला अमोली तिच्या पाठोपाठ येते तोपर्यंत भूमीला त्या ॲड्रेसवरती भूमी पोहोचलेली असते. त्या ॲड्रेसवरती पोहोचल्यावरती ती आता दार उघडते. तिला असं वाटतं की ज्या माणसाने आपल्याला फोन केला तो माणूस तिकडे असेल, पण तो माणूस तिकडे नसतोच आणि त्यामुळे ती आता पुढचा मागचा कोणताही विचार न करता बाळाला आपल्या हातात घेते. बाळाला हातात घेतल्यावरती मग मात्र आता अमोली या सगळ्यामध्ये अमोली मागून येत असते. भूमी बाळाला घेते, आपल्या उराशी कवटाळते. उराशी कवटाळून ती आता बाळाला आपल्या जवळ घेते. हे सगळं चालू असताना ती विचार करते, तो माणूस कुठे गेला? म्हणजे ज्या माणसाने मला इकडे बोलवलंय तो माणूस गेला तरी कुठे? असं म्हणत ती या सगळ्यामध्ये इकडे तिकडे पाहायला लागते, पण तोपर्यंत तो माणूस तर कुठे दिसत नाही. पण त्याच वेळेला इकडे आता पारितोष आणि आता आकाश हे दोघं जण आलेले असतात. पारितोष आणि आकाशच्या एंट्रीमुळे इकडे आता भूमी पाहायला लागते आणि तिकडे तोपर्यंत अमोली आलेली असते. अमोलीनेच या दोघांना आता तिकडे घेऊन आलेली असते आणि अमोली या सगळ्यामध्ये आता भूमीकडे पाहायला लागते, जणू काही भूमीनेच या सगळ्यामध्ये बाळाला किडनॅप केलेलं आहे. आणि ती म्हणते, बघितलं बघितलं. यावरती आता भूमी सांगायला लागते, आकाश हे बघ, हे पिल्लू इथे होतं. असं म्हटल्यावरती मग आता आकाश काही बोलत नाही. त्याला तर या सगळ्यामध्ये काहीच गोष्टी कळत नसतात की नक्की काय चाललंय ते. आणि आता या सगळ्यामध्ये सगळेच जण भूमीकडे संशयाने पाहायला लागतात. अमोली पुढचा मागचा कोणताही विचार न करता आता बाळाला तिच्या हातातून हिसकावून घेते. ज्या वेळेला ती बाळाला हिसकावून घेते आणि ती सांगते, बघितलं, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, कुणा कुणाचा माझ्यावरती विश्वास नाही आहे की मी या सगळ्यामध्ये आता खरं बोलती आहे म्हणून. बाळाला घेऊन हिने इथे किडनॅप करून ठेवलं होतं. यावरती मग भूमी सांगण्याचा प्रयत्न करते, अमोली तुझा काहीतरी गैरसमज होतोय, मी बाळाला का बरं किडनॅप करेन, मी बाळाला किडनॅप केलेलं नाही आहे असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता बोलत असते. त्यावरती भूमी सांगते, मला एक कॉल आला होता आणि तो कॉल आल्यावरती मी या सगळ्यामध्ये इथे आले. एका माणसाने मला सांगितलं होतं की बाळ इथे आहे आणि म्हणून मी इथे आले, माझ्यावरती विश्वास ठेवा. यावरती पारितोष म्हणतो, भूमी मग कुठे आहे तो माणूस, तो माणूस कुठे आहे? भूमी म्हणते, मला खरंच माहीत नाही. अमोली म्हणते, बघितलंच किती खोटारडी आहे ही बाई, म्हणजे आता हिला माहीत नाही आहे की बाळाला किडनॅप केलेला माणूस कुठे आहे आणि हा पाळणा बघा आणि हे सगळं बघा, कुणी किडनॅप केलेला माणूस आता बाळाला असं ठेवेल का पाळणा आणि खेळणी? नाही नाही, हे सगळं भूमीचंच कारस्थान आहे असं म्हणत अमोलीने डायरेक्ट आरोप केलेला असतो. आता भूमी आपल्या परीने सगळ्यांना समजावून सांगत असते, आपल्या परीने बोलण्याचा प्रयत्न करत असते, पण आता अमोली तिच्यावरती विश्वास ठेवायला नसते आणि परिस्थिती बघता इकडे आता पारितोषसुद्धा विश्वास ठेवायला तयार नसतो. आणि या सगळ्यामध्ये भूमीवरती विश्वास ठेवणारा एकच व्यक्ती असतो आणि तो म्हणजे आकाश. आकाश तिच्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवतो, पण या सगळ्या सिच्युएशनमध्ये तो काही बोलतच नाही आणि तो आता भूमीला सांगतो, चल भूमी, आपण घरी जाऊया. भूमीला घेऊन तो घरी ज्यावेळेला निघतो त्यावेळेला अमोली सांगते, पुन्हा जर का माझ्या बाळाकडे ढुंकून बघितलंस तर बघ. त्यानंतर मग आता इकडे भूमीचा पाना पाना भरून येतो आणि ती या सगळ्यामध्ये आता बाळाला भेटायला ते आकाश म्हणतो बिलकुल नाही जायचं आणि इकडे बाळाला भूक लागलेली असते म्हणून अमोलीला पारितोष सांगत असतो भूमीला बोलवूया. ती सांगते नाही, मी दुसरी व्यवस्था केली, मी दुसरी बाई बोलवलेली आहे, ती दूध पाजायला येईल. इकडे आता भूमी सांगते मला जायचं आहे, मला जायचं आहे, मला बाळाला दूध पाजायचं आहे. यावरती आकाश म्हणतो ती काय बोलली अमोली, ऐकलंस ना? भूमी सांगते काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मला काही इगो वगैरे नाही आहे, मला जायलाच पाहिजे. भूमी हट्टाला पेटते, इकडे अमोली हट्टाला पेटते, दोघी हट्टाला पेटत असताना बाळाचे इकडे हाल होत आहेत हे आता अमोलीला दिसत नसतं. पारितोष सांगत असतो भलत्या कोणत्या बाईकडून दूध पाजून घेण्यापेक्षा तू भूमीला बोलव, पण ती हट्टाला पेटते. इकडे भूमी सांगत असते की मला जायचं आहे, पण आकाश हट्टाला पेटतो. त्यामुळे आता सगळं काय प्रकरण चिघळणार, भूमीचं बाळ आहे हे सत्य समोर येता येता हे नवीन काय घडून बसलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये आता न्याय होणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.